Shree Swami samarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, कापूर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की कापूर जेवढा आरोग्यदायी आहे, जेवढे त्याचे आरोग्यदायी आपल्याला फायदे आहेत, तेवढ्या त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त ते आध्यात्मिकरित्या त्याचं महत्त्व आहे, अध्यात्मामध्ये त्याचं महत्त्व आहे. तर त्या कापरासंबंधीच काही उपाय आपण बघणार आहोत. तर हा व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा डाऊट राहणार नाही. तर चला मग सुरू करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. तर हे बघा, कापराचे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की अगणित अनन्यसाधारण असे फायदे आपल्याला माहिती. तर तो जेवढा आपल्या आरोग्यासाठी उपयोगी आहे, आरोग्यदायी आहे, तेवढाच आपला आध्यात्मिकदृष्ट्यासुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे. आणि कापूर हा आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, कापराशिवाय आपली पूजा ही पूर्ण होतच नाही. मग ती कुठलीही असो, देवाची कुठल्याही पूजा करत असो, कापूर आपण आवर्जून हा जाळत म्हणजे जाळतच असतो. आपण आरतीनंतर कापूर आरतीसुद्धा घेत असतो बघा, ते याच्यासाठीच. तर हे बघा, कापराने आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की वातावरण हे शुद्ध होत असतं. जे आपल्या वातावरणामधले जे काही बारीक जीवजंतू आहेत ना, जे आपल्याला आपल्यासाठी नुकसानदायी आहेत, तर असे जीवजंतू जे आपल्याला डोळ्याने दिसतसुद्धा नाहीत, तर असे जीवजंतू हे कापूर जाळल्यामुळे आपले मरत असतात आणि ते आपल्याला कळतसुद्धा नाही. पण आपल्याला त्यामुळेच आपल्याला तो आरोग्यदायी खूप आहे. आपल्याला जर सर्दी झाली असेल तर आपण जर कापराच्या वड्यांचा वास घेतला किंवा कापूरचं तेल भेटतं बघा, त्याचा जर वास घेतला ना, तर आपली सर्दीसुद्धा, आपलं नाकसुद्धा मोकळं होत असतं. इतकं अनन्यसाधारण, इतकं अगणित असे फायदे कापराचे आहेत. तर त्याचे उपाय काय आहेत हे आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सगळ्यात पहिले म्हणजे आपल्याला जर कापूर हा आपण घरामध्ये आपल्या कमीत कमी एक वेळ तरी, सकाळ संध्याकाळ तसा 2 वेळेस जाळायचा असतो, पण कमीत कमी एक वेळेस जरी जाळायचाच असतो. हे बघा, कापूर आपल्याला सकाळ संध्याकाळ जाळला तर अतिउत्तम आहे. आपल्या घरामधली जी काही नकारात्मकता आहे, जी काही करणीबाधा, निगेटिव्हिटी आहे, ती संपूर्ण कापूर <clears throat> जाळल्यामुळे ती संपूर्ण ही नष्ट होत असते. त्यामुळे आपल्याला दिवसातून तुम्ही 2 वेळेस जाळला तर खूप चांगला आहे, पण कमीत कमी एक वेळेस तरी जाळायलाच हवा. आणि तो कापूर कोणता, तर भीमसेनी कापूर जो भेटतो बघा, तो थोडासा महाग भेटतो पण शुद्ध कापूर असतो, तो घेतला तर अतिउत्तम आहे. पण तो नाही आहे घेणं ते परवडत नाही प्रत्येकाला, तर साधा कापूर घेतला तरी देखील चालेल. पण हे उपाय करायला आवर्जून विसरू नका.
त्याचबरोबर जर आपल्या पती-पत्नीमध्ये पटत नसेल वगैरे तर किंवा वादविवाद होत असतील, भांडणं होत असतील, सतत भांडणं होत असतील, छोट्या छोट्या गोष्टीवरून आपल्या घरामध्ये कलेश, कलह हे वाढत जात असतील, तर त्या पती-पत्नीने आपल्या उशीखाली दोन दोन कापराच्या वड्या ठेवल्याने त्यांच्यामधली जी काही निगेटिव्हिटी आहे, नकारात्मकता आहे, जर कोणाचे नजरदोष लागले असतील तर ते नष्ट होतात. त्याचबरोबर त्यांचे गैरसमज नष्ट होतात आणि नात्यामध्ये एकोपा वाढत असतो. त्यामुळे तुम्ही हा उपायसुद्धा आवर्जून करून बघा काही दिवस. त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या घरामधल्या प्रत्येक खोलीमध्ये दोन दोन कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. याच्याने काय होतं ना की आपल्या घरामधलं जे काही वातावरण आहे ते शुद्ध होतं आणि आपल्या घरामधली जी काही निगेटिव्हिटी आहे, वास्तुदोष आहेत, जे आपल्या घराला दोष लागलेले आहेत, मग ते नजर दोष असो, तर हे कमी होत असतात, हे नष्ट होत असतात. त्यामुळे आपल्याला आवर्जून दोन दोन वड्या आपल्या प्रत्येक घराच्या प्रत्येक खोलीमध्ये ठेवायचा आहे. ते कापुराची जी जशी वाफ होईल तस तसं आपल्या घरातील दोष हे कमी होत असतात. आणि कापराची वडी ती संपली की पुन्हा तुम्ही दुसऱ्या नवीन ठेवायच्या आहेत, हे लक्षात घ्या. आपल्या घरामध्ये कापूर जाळून तो संपूर्ण घरामध्ये आपल्याला फिरवायचा असतो. याच्यामुळे किडे कीटकनाशकं तर दूर होतातच, त्याचबरोबर आपल्या घरातली दोष असो, नजरबाधा, नजरदोष असो, करणीबाधा असो, हे सुद्धा दोष हे नष्ट होत असतात. त्यामुळे आपल्याला एक वेळेस तरी आपल्या घरामध्ये हा कापूर हा आवर्जून जाळायचा आहे आणि तो आपल्याला संपूर्ण घरामध्ये आपल्या फिरवायचा असतो. त्याचप्रमाणे कापूर आपण जर आपण देवाजवळ दिवा लावत असतो बघा, तर त्या दिव्यामध्ये आपण कापराची वडी टाकली ना, एक जरी टाकली वडी तरी पण आपल्या घरामधलं वातावरण, त्या दिव्याचं वातावरण हे पूर्ण मंगलमय होत असतं. आणि त्याचबरोबर जी काही नकारात्मकता आहे ती आपल्या घरातली नष्ट होत असते, आपल्या घरातले दोष नष्ट होत असतात. जर आपण एखादा व्यक्ती जर आजारी असेल भरपूर दिवसापासून आपल्या घरामध्ये आणि तो बरा होतच नसेल किंवा त्याचा आजार पण बरं होत नसेल, तर त्या व्यक्तीच्या रूममध्ये, जर खोलीमध्ये किंवा बेडजवळ आपण असा दिवा लावून जर त्यामध्ये कापूरची वडी टाकली आणि तो जर कापूर पूर्ण नष्ट होस्तोर, म्हणजे पूर्ण त्याची वाफ होस्तोर जर तो दिवा तसाच तेवत ठेवला किंवा आपण त्या व्यक्तीच्या बेडरूमच्या बेडजवळ जर कापूरची वडी रोज लावली सकाळ संध्याकाळ, तर त्या व्यक्तीचा आजारपणसुद्धा बरं होत असतं. लवकरात लवकर तो व्यक्ती हा आरोग्यवान होत असतो.
तर असे अगणित फायदे आपले कापूरचे आपल्या जीवनामध्ये आहेत, हे लक्षात घ्या. त्याचबरोबर जर आपल्याला असं वाटत असेल की आपल्या घरामध्ये खूपच निगेटिव्हिटी आलेली आहे, खूपच नकारात्मकता आलेली आहे किंवा करणी बाधा झालेली आहे आपल्या घरावर, तर आपण एक नारळ घ्यायचा आहे. अमावस्येला आपण हा उपाय करू शकता. आपण एक नारळ घ्यायचा आहे, त्याच्या नारळाची शेंडे आपल्याला काढून घ्यायचे आहे. तो शेंडा आपल्याला देवासमोर ठेवायचा आहे. तर त्या नारळाचा शेंडा आपल्याला देवाकडे करायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला त्या नारळावर आपल्याला मध्यभागी 7 कापूर एकामागून एक जाळायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा आपल्याला नामजप करायचा आहे. तर श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ अशा प्रकारे आपल्याला नामजप करायचा आहे. असं केल्याने तुम्ही काही 7 अमावस्या 11 अमावस्या हा उपाय करून बघा. तुमच्या घरामधली जी काही करणी बाधा कोणावर झाली असेल तर ते आपोआप नष्ट होत असते. आपल्या घरामध्ये नकारात्मकता जी असते, तुम्हाला वाटत असेल की भरपूर नकारात्मक प्रभाव आपल्या घरामध्ये आलेला आहे, तेव्हा आवर्जून हा उपाय करायला विसरू नका. असा हा अत्यंत असा प्रभावी उपाय आहे. तर असा हा कापूर आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये मदत करतो. जर आपण आपल्याकडे कापराचं तेलसुद्धा भेटतं बघा, तर ते कापूरचं तेलाचा सुद्धा आपण दिवा लावू शकतो. आपण जर कापूरच्या तेलाचा वास घेतला तर आपली सर्दी बसू शकते. त्याचबरोबर कापूरचं तेल आपण जर आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 ते 3 थेंब टाकून जर आपण त्या पाण्याने आंघोळ केली तर आपल्या शरीरातील जे काही नकारात्मक दोष आहेत, जे काही दोष आहेत आपल्यामधील, ते संपूर्ण जात असतात आणि आपल्याला स्वच्छ प्रसन्न वाटत असतं. तर असे हे कापूरचे फायदे हे अगणित आहे, अनन्यसाधारण आहेत. त्यामुळे अशी ही छोटीशी पण अतिमहत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. त्याचबरोबर तुम्हाला जशी अक्कलकोट स्वामींचं नित्य दर्शन घेण्याची जर इच्छा असेल तर मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर श्री अक्कलकोट स्वामींचं नित्य प्रातःकाळची महापूजा दर्शन, त्याचप्रमाणे श्री अक्कलकोट स्वामी समाधी मंदिर वस्त्रलंकार महापूजेचं दर्शन आणि श्री वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट स्वामी महाराज महापूजा दर्शन मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर संध्याकाळी ठीक 9:30 वाजता पोस्ट करत असते. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक 9:30 वाजता भेट द्या. त्याचबरोबर त्यानंतर लगेचच मी स्वामींचा संदेश देखील पोस्ट करत असते, जो आपल्या दुःखमय अंधकारमय जीवनातून आपल्याला सुखाचा आशेचा एक किरण देईल असा तो संदेश असतो. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक 9:30 वाजता भेट द्या. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओला इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.